मित्रांनो नमस्कार. नुकताच नागपुरात मराठी फिल्म फेस्टिवल हा 13 डिसेंबर आणि 14 डिसेंबरला पार पडला. हा मराठी film festival Orange City Cultural Foundation, Saptak, Persistence, NFDC, Cinemontage, Nagpur Trends, RTMNU, Mukta Arts Limited आणि NMC यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. तर यामध्ये 13 तारखेला 3 चित्रपटांचं प्रदर्शन झालं आणि 14 तारखेलासुद्धा म्हणजे रविवारी 3 चित्रपटांचं प्रदर्शन झालं. माझे काही मित्र मला म्हणाले, सर तुम्ही दोन्ही दिवस सगळ्या शोजला उपस्थित होतात, चित्रपट महोत्सवाबद्दल तुमचा आम्हाला Review द्या. तर मी म्हणालो ठीक आहे. आणि मित्रांनो, त्या अनुषंगाने हा चित्रपट महोत्सवाचा Review मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. मी Doctor Sanjay Uttarwar, director, Saregama Cultural Group, Nagpur, Pune, Mumbai. मित्रांनो, 13 तारखेला पहिल्या सत्रात घात नावाचा चित्रपट आला. तर या घात नावाच्या चित्रपटाचे डायरेक्टर होते छत्रपाल निनावे सर. आणि मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की हा चित्रपट विदर्भाच्या मातीत तयार झाला, भंडाऱ्याच्या देवरीच्या जंगलामध्ये तयार झाला. आणि या चित्रपटामध्ये मित्रांनो, नक्षलवादी समस्या ही फार प्रखरपणे मांडण्यात आली. कसं आहे मित्रांनो, चित्रपट या माध्यमाकडे आपण एक सामाजिक संदेश देणारं इन्स्ट्रुमेंट या नात्याने बघतो आणि जो चित्रपट तो संदेश देण्यात यशस्वी होतो तो खऱ्या अर्थाने यशस्वी झाला असं समजायला हरकत नाही. तर घात या चित्रपटामध्ये मित्रांनो, नक्षलवादी समस्येचं मूळ काय? आपल्याकडे गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी समस्या आहे, भामरागड साईडला आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, पण त्याचं मूळ काय आणि ती समस्या का वाढत जाते यावर तो चित्रपट आधारित आहे. खूप चांगला संदेश त्या चित्रपटात मार्फत देण्यात आलेला आहे. चित्रीकरण अतिशय सुंदर आहे आणि पात्र म्हणाल तर फक्त एक दोन पात्र मोठी आहेत, बाकी सगळी पात्र ही लोकल आहेत, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातली. पण अतिशय थरारक असा चित्रपट क्षणोक्षणी आपली उत्कंठा लावून ठेवतो आणि शेवटी एक नक्षलवादी कसा जगतो, तो स्वतः जगण्याकरता इतरांना मारत जातो, त्याच्या मनाविरुद्ध मारत जातो आणि शेवटी त्याचा स्वतःचा कसा अंत होतो यावर हा चित्रपट आधारित आहे. खूप छान चित्रपट होता आणि मी त्या दिग्दर्शकांना त्यावेळेसच शुभेच्छा दिल्या. त्यांचा इंटरव्ह्यू पण घेण्यात आला सारेगामातर्फे, तो सेपरेट येईल मीडियावर. आलं लक्षात मित्रांनो? तर छान होता चित्रपट. दुसरा चित्रपट होता स्थळ. हा स्थळ चित्रपटसुद्धा विदर्भाच्या मातीत तयार झालेलाच आहे आणि भंडाऱ्याचं प्रॉपर भंडाऱ्यामधलं याच्यामध्ये सगळे शूटिंग आहे आणि समाजातील ज्या चालीरीती आहेत मुलींना दाखवण्याच्या किंवा मुलींचं लग्न जुळण्याच्या, तर त्यावर अतिशय प्रखरपणे आसूड या चित्रपटात ओढण्यात आलेले आहेत की शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी मिळत नाही, शेतकऱ्याच्या मुलीला मोठं स्थळ मिळत नाही, मोठं स्थळ मिळतं तर त्या मोठ्या स्थळांच्या अपेक्षा पूर्ण करण्याची क्षमता त्या गरीब शेतकऱ्याकडे नसते. हे अतिशय प्रखरपणे आणि अतिशय ज्वलंतपणे त्या चित्रपटात मांडण्यात आलेलं आहे. आणि शिक्षकाचा रोल आहे, शिक्षक समाजाला एक चांगला संदेश देतो, समाजाच्या उत्थापनाकरता प्रयत्न करतो, पण त्याचा जेव्हा स्वतःचा स्वार्थ येतो, त्याच्याशी निगडीत जेव्हा ती गोष्ट येते तेव्हा तो सुद्धा चालीरीतींपुढे झुकतो. आणि त्यांनी जे महिला सशक्तीकरणाचं ट्रेनिंग किंवा शिक्षण मुलांना मुलींना दिलं असतं त्याच्याकडे तो साफ कानाडोळा करतो. तर या चित्रपटातून सुद्धा अतिशय सुंदर असा संदेश समाजाला देण्यात आलेला आहे. छान चित्रपट होता हा. 13 तारखेच्या दुपारच्या सत्रात झाला आणि या चित्रपटाचा शेवटसुद्धा अतिशय नाट्यमय आहे, नाट्यमयरित्या करण्यात आला. आणि एकंदरीत हा चित्रपट उपस्थित दर्शकांची आणि उपस्थित ऑडियन्सची खूप दाद घेऊन गेला. आणि सांगायला अभिमान वाटतो, या चित्रपटाचा दिग्दर्शकसुद्धा आपल्या विदर्भातलाच आहे. मित्रांनो, विदर्भाच्या मातीत खूप कला आहे, खूप कलाकार आहेत, त्यांना पाहिजे तसं प्रोत्साहन आपल्या इथे मिळत नाही. मला सांगायला खंत वाटते, पण 2 दिवसाच्या या फिल्म फेस्टिवलमध्ये नागपुरातला दर्दी ऑडियन्स गर्दी करायला पाहिजे होता, पण अपेक्षित गर्दी तिथे झालेली नव्हती, झाली नाही. आणि जो काही प्रेक्षक वर्ग आला तो सिनियर सिटीझन आणि अबोव्ह 50वाला होता. पण चित्रपट हे सगळ्याच वयोगटाकरता होते, तर त्या वयोगटातील ऑडियन्ससुद्धा आयोजकांना अपेक्षित होता. 13 तारखेच्या तिसऱ्या सत्रातला चित्रपट होता वळू.
वळू हा चित्रपट खरं तर फॅन्टसी चित्रपट आहे. या चित्रपटात अतुल कुलकर्णी, दिलीप प्रभावळकर असे फार मोठ्या लेवलचे कलाकार आहेत. पण तो चित्रपट समाजाला एक संदेश देण्याकरता कमी पडला असं माझं मत आहे. म्हणजे एक आधी खेड्यापाड्यात मला वाटतं आता पण अशी प्रथा आहे की गाईचा एक गोऱ्हा देवाच्या नावाने सोडून देतात, मग त्याला काही बैल करत नाहीत आणि मग तो कालांतराने मोठा होतो आणि वळू होतो आणि तो गावात असा मोकळा मोकाट फिरत असतो, त्याला सगळेजण खाऊ पिऊ घालतात, त्याची पूजा करतात. असा तो वळू हा प्रकार आहे. वळू म्हणजे बैल, आलं लक्षात. आणि असाच एक वळू एका गावात सोडलेला असतो आणि तो वळू व्हायलेंट झाला, लोकांना हल्ला करायला लागला आहे आणि त्याचा बंदोबस्त करा याकरता एका फॉरेस्ट ऑफिसरला, असिस्टंट कन्झर्वेटर ऑफ फॉरेस्ट जो रोल अतुल कुलकर्णींनी केला आहे त्याला पाठवण्यात येतं. आणि पुढची जी घटना आहे सगळी खेड्यात घडणारी, म्हणजे त्या घडामोडी आहेत त्या त्या वळूच्या शोधात ते कसे रात्रंदिवस फिरत असतात आणि त्या वळूच्या माध्यमातून लोक आपलं कसं मनोरंजन करून घेतात असं त्या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. थोडक्यात त्या खेड्यातलं आणि लहान गावातलं राजकारणसुद्धा त्यात येतं, सरपंच आणि त्याची अपोजिशन पार्टी, या अशा सगळ्या गोष्टी त्यात भरण्यात आलेलं आहे. कधीकधी चित्रपट थोडी आपली लिंक पण सोडतो, पण ओव्हरऑल चित्रपट मोठी स्टारकास्ट आहे आणि चित्रीकरण मात्र फार सुंदर, अगदीच सुंदर चित्रीकरण आहे. आणि ते चित्रीकरण कोल्हापूर, सातारा या साईडला झालेलं आहे आणि त्या भागातले घरं, त्या भागातलं एकंदरीत राहणीमान, लोकांचे संवाद, मंदिर, त्या मंदिरातल्या घटना यांचं चित्रण त्या चित्रपटात दिलेलं आहे. अशा दृष्टीने, अशा तयारीने पहिला दिवस संपला आणि 14 तारखेला दुसरा दिवस होता. तर 14 तारखेला पहिला चित्रपट होता मित्रांनो, एप्रिल मे 99. याचा डायरेक्टर हा पुण्याचा आहे, रोशन म्हापसेकर, आणि त्यांनी अतिशय सुंदर चित्रपट बनवला. हा चित्रपट टीन एजर्सवर असा बेतलेला आहे. म्हणजे टीन एजर्सचं लाईफस्टाईल कसं असतं, ते कसा विचार करतात आणि त्यांचं जीवन कसं असतं आणि त्यांचं रुसणं, रागावणं, प्रेम करणं आणि निसर्गासोबत त्यांची असलेली आवड, नाळ, या सगळ्या गोष्टींचं चित्रण अतिशय सुंदर या चित्रपटात केलेलं आहे. हा चित्रपट हरिहरेश्वर आणि कोकणात बेसिकली शूट झालेला आहे. समुद्रकिनारे छान सुंदर दाखवले आहेत आणि मुख्य म्हणजे या चित्रपटात कोकणातलं लाईफ खूप छान दाखवलं आहे. मी सुद्धा कोकणात बरेचदा जातो आणि मी हरिहरेश्वर, मालवण, गणपतीपुळे या भागात जाऊन राहिलेलोसुद्धा आहे, रत्नागिरी. पण जो निसर्ग, जो कोकण आपण गेल्यावर आपल्याला दिसतो त्यापेक्षा कितीतरी चांगला कोकण यांनी या चित्रपटात दाखवला आहे. खूप छान आहे कोकणी भाषा आणि आंबा, फणस याच्या माडांच्या माळा आणि बागा आणि ह्या सगळ्या गोष्टी असं वाटतं की आपण काही क्षणाकरता का होईना कोकणातलं आयुष्य जगलो, उपभोगलो. आणि त्यात एक मुलगी मुंबईवरून येते जी या वातावरणात नवीन असते सुरुवातीला आणि 2 महिन्यात ती त्या वातावरणात स्वतःला समरसून घेते. असं ते एकंदरीत त्या चित्रपटात चित्रण आहे. पण मला म्हणायचं आहे, या चित्रपट फार यशस्वी झाला. तो चित्रपट नवीन आहे आणि तो मला वाटते अजून चित्रपटगृहातसुद्धा सुरू आहे. तर जरूर पाहण्यासारखा चित्रपट आहे मित्रांनो. एप्रिल मे 99. दुसऱ्या सत्रात झाला चित्रपट व्हेंटिलेटर. आता हा चित्रपटसुद्धा कोकण संस्कृतीवरच बेतलेला आहे. म्हणजे हे याचे डायरेक्टर दोघे म्हापसेकरच आहेत. एक रोशन म्हापसेकर, एक राजेश म्हापसेकर. राजेश म्हापसेकर मोठे भाऊ आहेत आणि रोशन हे छोटे भाऊ आहेत. तर व्हेंटिलेटरची स्टारकास्ट ही फार मोठी आहे. व्हेंटिलेटरमध्ये सगळे मोठे कलाकार आहे. आशुतोष गोवारीकरचा त्यात मेन रोल आहे आणि बाकीची पण जी स्टारकास्ट आहे, आपण मराठी पडद्यावर जी चेहरे नेहमी बघतो ती चेहरे त्यामध्ये आहे. आणि त्यामध्ये हास्य जत्रेचा प्रभाकर मोरे पण आहे आणि अजून एक कलाकार आहे. आणि थोडक्यात थोडासा खुसखुशीत, थोडासा विनोदी आणि अशा पद्धतीने त्या चित्रपटाचं चित्रीकरण आहे. आणि व्हेंटिलेटरवर जेव्हा आपला घरचा कर्ता पुरुष असतो तर नातेवाईकांची कशी धडपड असते त्याला बघायची, भेटायची आणि त्यांच्या धडपडीमागे त्यांचा वैयक्तिक स्वार्थ कसा दडलेला असतो याचं चित्रण या चित्रपटात अतिशय प्रभावीपणे करण्यात आलं आहे. आणि कोकणाच्या पार्श्वभूमीवर तो चित्रपट बनला असल्यामुळे कोकणातील कज्जे, कोकणातील लहान लहान गोष्टीकरता होणारी भांडणं, आंबा फणसच्या बागांकरता होणारी भांडणं, ही सगळं प्राकर्षाने आली आणि त्याला अनुसरून सगळे संवाद पण आले. तर एकंदरीत व्हेंटिलेटर चित्रपटसुद्धा पाहावा असा आहे आणि त्याचा दुसरा भाग लवकरच आम्ही आणू असं दिग्दर्शकांनी सांगितलं. तर मित्रांनो, हे चित्रपट झाल्यानंतर त्या चित्रपटाचे निर्माते निर्देशक हे मंचावर यायचे आणि ऑडियन्ससोबत ओपन डिस्कशन करायचे. हा प्रसंग, हा उपक्रम मला अतिशय भावला, मला खूप आवडला. <coughs> आमच्याकडनं, ऑडियन्सकडनं ते फीडबॅक घ्यायचे की यातलं तुम्हाला काय आवडलं आणि यात तुम्हाला काय उणीवा वाटतात, म्हणजे जेणेकरून आम्ही आमच्या पुढच्या चित्रपटांमध्ये या गोष्टींवर काम करून त्या चुका दुरुस्त करू.
शेवटी दिग्दर्शक झाला काय आणि निर्माता झाला काय, तो पण मनुष्य प्राणीच आहे, त्याला पण मन आहे, त्याला पण भावना आहेत. तर त्यांना आमच्याकडनं त्यांच्या कलेची पावती घ्यायची होती आणि ऑडियन्सनी, उपस्थितांनी भरभरून त्यांना दाद दिली की नाही, तुमचा उपक्रम अतिशय चांगला आहे, अशा पद्धतीनेच तुम्ही पुढे जात राहा. आणि नंतरचा चित्रपट आहे शेवटचा, म्हणजे 14 तारखेच्या दुसऱ्या सत्रातला शेवटचा चित्रपट आहे संहिता. खरं तर हा चित्रपट चित्रपटगृहात चालेल की नाही ही मला शंका आहे, कारण फ्रेम दर फ्रेम चित्रपट पुढे सरकतो पण आपल्याला पात्रांची सांगडच लागत नाही. चित्रपटाची पार्श्वभूमी अशी आहे की एक लेखिका एका चित्रपटाची कथा लिहायला घेते, संहिता लिहायला घेते आणि त्या संहितेमधले जे पात्र आहे त्या पात्रांचं जीवन कसं होतं, काय होतं आणि त्यांच्याकडे आधी राजेशाही थाट होता, म्हणजे ते संस्थानिक होते, नंतर भारत स्वतंत्र झाला, संस्थानं खालसा झाली, त्यांची राजेशाही गेली आणि त्यांची राजेशाही गेल्यानंतर त्यांचं जीवन कसं झालं, ते विलायतेत जायला लागले, म्हणजे परदेशात जायला लागले किंवा मुंबई पुण्यात येऊन स्थायिक झाले. आणि त्यावेळेस गाण्याची बैठक कशी व्हायची राजवाड्यात आणि त्याला गायिका कशी यायची आणि मग तो मसाला आहे, तो मसाला भरले सगळा, म्हणजे गायिका येणार आणि मग ती गाणं म्हणणार, मग तो राजा तिच्या प्रेमात पडणार वगैरे वगैरे वगैरे. पण थोडक्यात दिग्दर्शकाला काय मॅसेज द्यायचा होता, दिग्दर्शकाला काय संदेश सोसायटीला द्यायचा होता, हे माझ्या तरी लक्षात आलं नाही आणि माझ्या माहितीप्रमाणे उपस्थितांच्याही लक्षात आलं नाही. पण तो चित्रपट काहीही संदेश न देता संपतो आणि अशा तऱ्हेने तो चित्रपट पूर्ण होतो. मित्रांनो, अतिशय सुंदर असे चित्रपट होते हे सगळे आणि त्यातले पहिले 5 जे होते ते तर अतिशय ज्वलंत प्रश्नावर आधारित होते. त्यांनी अतिशय सुंदर असा सामाजिक संदेश दिला समाजाला, पण समाज संदेश घ्यायला तिथे हजर नव्हता. ही थोडी खेदाची बाब आहे. नागपूरकर मित्रांनो, असं करू नका. असले प्रसंग वारंवार होत नाही. आयोजक खूप अडचणींचा सामना करून आपल्याकरता अशी कलेची मेजवानी घेऊन येत असतात. सारेगामातर्फे तर मी सारेगामाच्या सगळ्या फॉलोअर्सला बोलवलं होतं. सारेगामाचे फॉलोअर्स आले होते बरेचसे आणि त्यांनीसुद्धा हा फिल्म फेस्टिवल एन्जॉय केला. तर मित्रांनो, या फिल्म फेस्टिवलचं उद्घाटन 13 तारखेला डॉक्टर मनाली क्षीरसागर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरू यांच्या हस्ते झालं होतं, विधिवत झालं होतं आणि लगेचच चित्रपट महोत्सवाला सुरुवात झाला. म्हणजे थोडक्यात कुठेही भाषणबाजी नाही की कुठेही असं पल्लेदार कोणाचं बोलणं नाही किंवा असं काही नाही. Focused film festival was focused on their motto to give certain suggestion, certain message to the society. मला असं म्हणायचं आहे की हे आयोजक त्यांच्या प्रयत्नामध्ये आणि त्यांच्या मेहनतीमध्ये 100% यशस्वी झालेले आहेत. ऑरेंज सिटी कल्चरल फाउंडेशन, सप्तक आणि या सगळ्या संस्थेचे कार्यकर्ते तिथे होते, डाऊन टू अर्थ अगदी. आणि तिथे कुठेही काहीही असं मला म्हणता येईल की अव्यवस्था म्हणा किंवा प्लॅनिंग बरोबर नाही असं म्हणा नाही. प्रत्येक गोष्ट ॲज पर प्लान सुरू होती, ॲज पर प्लान शोज सुरू होत होते. मध्ये निर्देशक आणि निर्मात्यांच्यासोबत चर्चा व्हायची, 15-20 मिनटाचा ब्रेक असायचा आणि मग पुढला चित्रपट यायचा. तर मित्रांनो, अतिशय छान असा हा चित्रपट महोत्सव पार पडला. पुढचा चित्रपट महोत्सव 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीला येऊ घातला आहे. ठीक आहे, तुमचा आता काही कारणास्तव हा चित्रपट महोत्सव मिस झाला असेल, पण 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारीचा आरोग्य व्यवस्थेवर आधारित असलेला चित्रपट महोत्सव तुम्ही चुकवू नका. आणि नागपूरच्या कलाप्रेमी लोकांना माझं एक आव्हान आहे, हात जोडून आव्हान आहे, कलेची कदर करा. अन्न, वस्त्र, निवारा यासोबतच आनंदाने जीवन जगण्याकरता कलाही सुद्धा आवश्यक आहे. आलं लक्षात मित्रांनो? तर या गोष्टीवर सगळ्यांनी फोकस केला पाहिजे, आपल्या अपत्यांना घेऊन आलं पाहिजे. जर तुमच्या अपत्यांना तुम्ही असे गोष्टी दाखवणार नाहीत तर त्यांना या गोष्टी कळणार कशा? तशी आजची तरुण पिढी ही सोशल मीडियाच्या विळख्यात गेली आहे. प्रत्येकजण आपल्या फोनमध्ये गुंतलेला असतो. मग ते मुलं सोशल कधी होतील मला सांगा. बोटावर मोजण्या इतकी तरुणाई तिथे होती 2 दिवस फिल्म फेस्टिवलला. तर असं चित्र नको असं मला वाटतं. आणि मी माझ्या भाषणात तिथे प्रकर्षाने हे बोललोसुद्धा, हाच फिल्म चित्रपट महोत्सव पुण्या मुंबईला असता तर भरभरून तिथे गर्दी राहिली असती, कारण तो माझा स्वतःचा अनुभव आहे. सारेगामा पुण्या मुंबईत गाण्याचे प्रोग्राम्स घेतो, तुम्हाला माहीत आहे. भरभरून गर्दी होते, भरभरून प्रेक्षकांचा रिस्पॉन्स मिळतो, सगळ्या एज ग्रुपचे तिथे प्रेक्षक येतात, एन्जॉय करतात.
तसं चित्रसुद्धा आपल्याकडे दिसायला पाहिजे. याकरता पॅरेंटनीसुद्धा सिरियसली घ्यायला पाहिजे, असं माझं एक मत आहे. ओव्हरऑल परत एकदा सांगू इच्छितो, अतिशय सुंदर असा हा चित्रपट महोत्सव झाला आणि आयोजकांना, सर्व आयोजकांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. सारेगामा फॅमिलीकडनं खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन उपक्रम आणत चला. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उपस्थित राहू. धन्यवाद. Thanks.